नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
आत्तापर्यंत केज मतदारसंघात अनेक निवडणुका झाल्या, मात्र राखीव मतदारसंघ असून देखील एका विशिष्ट जातीतील व्यक्तीला सातत्याने संधी मिळत गेली आहे. केज मतदारसंघात अनुसूचित जाती जमातीची संख्या भरपूर आहे, मात्र यावेळेस बौद्ध समाजातील व्यक्तीला राजकीय पक्षांनी उमेदवारी दिली पाहिजे अशी मागणी सामाजिक नेते अनंत जगतकर यांनी आज अंबाजोगाई शहरातील विश्रामगृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे.
डोळस दृष्टिकोन असला, ज्याला विकासाचा दृष्टिकोन आहे, विकास करू इच्छितो, ज्याला कायद्याची माहिती आहे, ज्याला वाटा माहिती आहे आणि पळवाटा काय निघू शकतात, अधिकारी काय काढू शकतात तेही माहिती आहे, असा व्यक्ती त्या ठिकाणी विधानसभेत गेला आणि आपल्या भागातले प्रश्न मांडले, हिरडं मांडले. नुसते हिरडं मांडून चालत नाही, पाठपुरावा करावा लागतो. विकास हा तोडून आणावा लागतो, तुम्हाला खेचून घ्यावा लागतो विकास. गोळा करून विकास जमत नसतो. गोळा करून विकास फक्त दुर्डी भरेल एखादी, परंतु जर तोडून आणला तर मोठी डाल भरेल, मोठी कणकी भरेल. त्यासाठी विकासाचा दृष्टिकोन असलेला एखादा कोणताही चांगला लोकप्रतिनिधी, विशेषतः बौद्ध समाजाचा आला तर बाकी बौद्ध समाजाच्या मनामध्ये, अनेक लोकांच्या मनामध्ये ही भावना खदखदते की आम्ही एवढे असून सुद्धा आम्हाला का नाही, आम्ही पंक्तीला बसून सुद्धा आमचा हक्क असून सुद्धा का डावलला जातोय गेल्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून. म्हणून लोकांच्या मनामध्ये असंतोष आहे. त्या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी मी आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली. विकास आघाडीने ही जागा केजची विधानसभा मतदारसंघ सोडावा आणि त्या ठिकाणी बौद्ध उमेदवार काँग्रेस पक्षाने द्यावा. त्यासाठी जर सक्षम उमेदवार दुसरा नसेल तर मी स्वतः त्या जागेवर लढण्यास इच्छुक आहे.
पर्यंत बौद्ध समाजातील एक व्यक्तीसुद्धा आमदार झाली नाही. केज मतदारसंघात बौद्ध समाजातील मतदारांची संख्या बळ लाक्षणिक आहे. केज मतदारसंघात बौद्ध समाजातील मतदारांची संख्याबळ लाक्षणिक आहे. तरीही काँग्रेस पक्ष असो की अन्य पक्षातील नेत्यांनी बौद्ध समाजाला उमेदवारी दिली नाही. तत्कालीन भाजपाचे नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी केज मतदारसंघातून चंद्रशेखर वाघमारे यांची उमेदवारी वगळता आजपर्यंत भाजप असो वा काँग्रेस पक्षाने बौद्ध समाजातील व्यक्तीला उमेदवारी का दिली नाही असा सवाल त्यांनी केला. हा मतदारसंघ राखीवमधून राखीव आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस सहित सर्वच राजकीय पक्षांनी बौद्ध समाजातील व्यक्तीलाच उमेदवारी द्यावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.